कोतवाली पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली परराज्यातील टोळी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री तीन वाजण्याच्या सुमारास रात्रगस्त पेट्रोलिंग अधिकारी शीतल मुगडे यांना रात्रगस्त दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की माळीवाडा वेशीजवळ अहिल्यानगर येथे अंगात काळ्या रंगाचे कपडे घातलेले एकूण पाच संशयित इसम हे कोठेतरी चोरी करण्याच्या उद्देशाने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन एकत्रित थांबलेले आहे. त्याबाबत त्यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती देऊन त्यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टाफ आणि पंचासह बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन मध्यरात्री तीन वाजून पंचवीस मिनिटांनी कारवाई केली. सदर ठिकाणी पाच इसम हे त्यांच्या ताब्यात दरोड्याकरता लागणारे साहित्य साधनांसह मिळून आले. त्यातील तीन इसमांना जागीच पकडण्यात आले, परंतु दोन इसम रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. शीतल मुगडे यांनी पकडलेल्या तिघा इसमांना त्यांचे नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव गोलूसिंग नजीबसिंग पटवा उर्फ सिकलीगर, वय बावीस वर्ष, राहणार पाचोली, तालुका खकनार, जिल्हा बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश राज्य. पातालसिंग दिलीपसिंग सिकलीगर, वय वीस वर्ष, राहणार एकतानगर, नलवा रोड, नंदुरबार, महाराष्ट्र राज्य. आकाश सिंग कैलास सिंग सिकलीगर, वय एकोणीस वर्ष, राहणार B R C gate, Udhna Prabhunagar, Surat, Gujarat राज्य असे असल्याचे सांगितले. तसेच पळून गेलेल्या दोन इस्मांच्या नावाबाबत विचारपूस केली असता त्यांनी माहिती दिली नाही. शीतल मुगडे यांनी पंचसमक्ष पकडलेल्या अनुक्रमे एक ते तीन यांची पोलीस स्टाफच्या मदतीने पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून दहा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल एक काळ्या रंगाच्या बॅगेत ठेवलेला असलेला, त्यात तीन मोठे स्क्रूड्रायव्हर, त्याला हिरव्या रंगाच्या मुठी, त्यावर पिवळ्या रंगात अनुक्रमे T A P A R I A nine two nine, T A P A R I A eight two nine, T A P A R I A eight two four असे छापलेले असलेले एक साधारण एकोणीस इंच लांबीची लोखंडी कटावणी, दोन्ही बाजूला निमुळती चपटी असलेली आणि एका बाजूला वळवलेली असलेली दोन छोट्या बॅटऱ्या, त्यातील एक काळ्या रंगाची लाल रंगाची त्यावर आर ओ एस छापलेले आणि दुसरी निळ्या रंगाची त्यावर एव्हरी अडे असे छापलेले असलेली एक लोखंडी नट खोलण्याचा पाना असे छापलेले असले एकूण सहा नग कात्रीचे सिंगल भाग, त्यातील दोन निळे, दोन लाल, दोन पिवळ्या रंगाच्या असलेल्या दोन काळ्या रंगाच्या कानटोप्या असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर बाबत सरकारतर्फे कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच प्रमाणे दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सात वाजून अठ्ठावीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात आरोपी यांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांची दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली निरी गणेश बाळासाहेब देशमुख, कोतवाली पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, शीतल मुगडे, गणेश बाळासाहेब देशमुख, संभाजी कोतकर, अशोक सरोदे, संदीप पितळे, योगेश कवाष्टे, शोभा कुरुळे, अमोल गाडे, अतुल काजळे, संजय काळे, किरण बडे, श्वेता परमासागर यांनी केले आहे.